आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
आष्टा येथील एका मेंढपाळाचा झाडावरून पडून मृत्यू झाला. संदीप मोहन गावडे वय 32, गांधीनगर, आष्टा तालुका वाळवा असे मृत्यू झालेल्या मेंढपाळाचे नाव आहे. याबाबत आष्टा पोलीस ठाण्यात आष्टा ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर कल्याणी नाझरे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 23 रोजी दुपारी 4 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास संदीप गावडे आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन चरवण्यासाठी एका सहकार्याबरोबर शिराळकर नगर परिसरात आला होता. मेंढ्यांसाठी झाडाच्या फांद्या तोडण्यासाठी तो झाडावर चढला असता फांद्या तोडत असताना त्याचा पाय घसरून तो खाली पडला. त्याच्या शेजारी नागू घाडगे यांनी आष्टा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी संदीप गावडे यांना दाखल केले, पण डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वीच मयत घोषित केले. संदीप व त्याचा मोठा भाऊ अनिल दोघेही आपला उदरनिर्वाह करण्यासाठी मेंढपाळ व्यवसाय करीत होते. दोघेही भाऊ दररोज शेळ्या मेंढ्या चरवण्यासाठी आष्टा परिसरात जायचे. आज अनिल बाहेरगावी गेल्यामुळे संदीप गावडे शेळ्या मेंढ्या चरवण्यासाठी बाहेर पडला आणि काळाने त्याचा घात केला. पुढील घटनेचा तपास पोलीस करीत आहेत.